चिमुकला सायकलवर खेळत होता, अचानक कार आली आणि सगळे हादरले. पुण्यातील काळीज पिळवटून टाकणारी घटना. पुण्यातील काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पुण्यातील लोणी काळभोरमधील एका सोसायटीत खेळताना कारच्या धडकेत पाच वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. सायकलवर खेळताना पाच वर्ष मुलाला कारची धडक बसली. यामध्ये सदर चिमुकल्याचा जागीच मृत्यू झालाय. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाली आहे. एकोणीस जानेवारीला दुपारी ही घटना घडली आणि मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील लोणी काळभोर भागातील एका सोसायटीमध्ये पाच वर्षीय मुलगा हा त्याच्या सायकलवर सोसायटीच्या पार्किंगमध्ये खेळत होता. या दरम्यान अचानक त्याच ठिकाणाहून जात असलेल्या कारच्या समोर आल्यामुळे चालकाला तो समोर न दिसल्यामुळे कारची त्याला धडक बसली. गाडीचा वेग अत्यंत कमी असला तरीसुद्धा वाहनाची धडक बसली आणि यात त्या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. निष्कर्ष अश्वथ स्वामी, वय वर्ष पाच असे मृत्युमुखी पडलेल्या बालकाचे नाव आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.